भारत पाक युद्धस्थिती आणि मॉक ड्रिलच्या पार्श्वभूमीवर राजधानी दिल्लीमध्ये आता हालचालींना वेग आलाय. दिल्लीत आज दोन महत्त्वाच्या बैठका पार पडल्यात, तर मागील तीन दिवसामध्ये सुद्धा बैठकांचा धडाका पाहायला मिळतोय. बैठकांचं सत्र सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यासोबत बैठक झाली. पाकिस्तानवर कारवाई आणि mockdrill तयारी संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आढावा घेतलाय. तर दुसरीकडे केंद्रीय गृह सचिवांची सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांसोबत बैठक संपन्न झाली आहे. उद्या देशभरात होणाऱ्या मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा होणार आहे. केंद्रीय गृह सचिवांच्या बैठकीनंतर आता सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना ब्रीफिंग दिलं जाणार आहे. त्यामुळं सध्या राजधानी दिल्लीमध्ये घडामोडींना वेग आलाय, बैठकांचा धडाका पाहायला मिळत आहे. दिल्लीमध्ये आज दोन महत्त्वाच्या बैठका झाल्यात. पंतप्रधान मोदींची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्यासोबत महत्त्वाची बैठक झाली आहे. पाकिस्तानवर कारवाई आणि mockdrill तयारी संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आढावा घेतलाय. महाराष्ट्रातील विविध भागात मॉकड्रिलची तयारी सुरू आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या आदेशानंतर मॉकड्रिलची तयारी सुरू आहे. मुंबई, नागपूर आणि नाशिकमध्ये प्री mockdrill सुरू आहे. उद्यापासून सर्वच ठिकाणी mockdrill केलं जाणार आहे. जम्मू काश्मीरमधील दल लेक परिसरातील mockdrill त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ही चारही दृश्य आपण पाहतोय. श्रीनगरमधील दल लेक या ठिकाणची दृश्य आपण पाहतोय, त्या ठिकाणी मॉकड्रिलची तयारी सुरू आहे. तर दादरमध्ये, मुंबईच्या दादरमधील डी सिल्वा स्कूल या ठिकाणी सुद्धा मॉकड्रिलची तयारी सुरू आहे. हडस हायस्कूल नागपूरमध्ये सुद्धा. आणि चौथ्या दृश्यामध्ये आपण पाहतोय नाशिकच्या कलेक्टर ऑफिसमधली ही दृश्य आहे. त्या ठिकाणी मॉकड्रिलसाठी लागणारे सर्व साहित्य त्या ठिकाणी एकत्रित करण्यात आलं. मॉकड्रिलमध्ये काय होणार आहे या संदर्भातली माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. हवाई हल्ल्याचा इशारा देणारे सायरन वाजवले जाणार. हल्ल्याच्या वेळी नागरिकांना स्वतःच्या सुरक्षेचं प्रशिक्षण दिलं जाणार. mockdrill दरम्यान ब्लॅकआउट केलं जाईल. महत्त्वाची कारखाने आणि ठिकाणे हल्ल्याच्या वेळी लपवण्यात येतील. जागा रिकामी करून सुरक्षित ठिकाणी पोहोचण्याचं प्रशिक्षण त्यावेळी देण्यात येईल. आता एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. महाराष्ट्रामधील सोळा शहरांमध्ये उद्या mockdrill केलं जाणार आहे. मुंबई, ठाणे आणि पुण्यासह सोळा शहरांमध्ये mockdrill केलं जाणार आहे. नाशिक जिल्ह्यात तीन ठिकाणी हे mockdrill होणार आहे. नाशिक, मनमाड आणि सिन्नरमध्ये mockdrill होणार आहे. तर देशातील दोनशे एकोणसाठ शहरांमध्ये उद्या mockdrill केलं जाणार आहे. तर त्यामध्ये महाराष्ट्रातील एकूण सोळा शहर आहेत. या महाराष्ट्रातील सोळा शहरांमध्ये उद्या mockdrill केलं जाणार आहे. mockdrill संदर्भातली सध्या तयारी सुरू आहे. बैठकांचा धडाका सध्या या संदर्भात पाहायला मिळतोय.
महाराष्ट्रात कुठे कुठे mockdrill होणार हे एकदा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. श्रेणी वन मध्ये मुंबई, उरण आणि तारापूर या ठिकाणी mockdrill केलं जाणार आहे. श्रेणी दोन मध्ये ठाणे, Pune, नाशिक. श्रेणी तीन मध्ये रोहा, नागोठणे, धाटाव आणि पिंपरी चिंचवड. श्रेणी दोन मध्येच मनमाड, सिन्नर, थळ, वायशेत. श्रेणी तीन मध्ये संभाजीनगर, भुसावळ आणि रायगड. श्रेणी तीन मध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार हाय अलर्ट मोडवर आहे. प्रशासनाकडून सर्व यंत्रणांना अलर्ट राहण्याच्या सक्त सूचना आता देण्यात आल्यात. राज्य सरकारकडून अंतर्गत पातळीवर हालचालींना आता वेग आलाय. पालकमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांना प्रशासनासोबत संपर्कात राहण्याचे निर्देश आता देण्यात आले. तर मोठी बातमी आता समोर येते. मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर सरकार आता हाय अलर्ट मोडवरती आहे. उद्या mockdrill केलं जाणार आहे. देशभरातील तब्बल दोनशे एकोणसाठ शहरांमध्ये तर महाराष्ट्रातील सोळा शहरांचा यामध्ये समावेश आहे. प्रशासनाकडून आता सर्व यंत्रणांना अलर्ट राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर आता सरकार अलर्ट मोडवर आहे. नाशिकमध्ये मॉकड्रिलची तयारी सुरू आहे. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात mockdrill सुरू आहे. मात्र मॉकड्रिलसाठी संधी सध्या तयारी सुरू आहे. लष्कराच्या अधिकाऱ्यांकडून mockdrill तयारीची पाहणी केली जाणार. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात आपण हे दृश्य पाहतो. त्या ठिकाणी mockdrill संदर्भात जे आपत्कालीन परिस्थितीमध्ये लागणारं साहित्य आहे त्या साहित्यासंदर्भात आता पाहणी करण्यात आली आहे. त्याची तयारी आता सुरू आहे. तर संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी, पाहूया.
केंद्रीय गृह विभागाकडनं मॉकड्रिलच्या संदर्भामध्ये संपूर्ण देशामध्ये उद्याच्या दिवशी राबवण्यासंदर्भामध्ये सूचना देण्यात आलेली आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर संपूर्ण जिल्ह्यांमध्ये याबाबतची तयारी जी आहे ती स्थानिक पातळीवर केली जाते. जिल्हाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत या संदर्भात आढावा देखील घेतला जाणार आहे. मी सध्या नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहे आणि याच ठिकाणचा जो नियंत्रण कक्ष आहे त्यामध्ये आपण जर बघितलं तर या ठिकाणी लाऊडस्पीकर असतील, हेल्मेट्स असतील, त्यासोबतच जे आपत्तीजन्य स्थितीमध्ये जे जे साहित्य लागतं ते सगळं साहित्य या ठिकाणी आहेत आणि त्याचा आढावा एकूणच या सगळ्या दरम्यान घेतला जातोय. खरं तर युद्धजन्य स्थितीमध्ये नागरिकांनी नेमकी काय काळजी घ्यायची, जर अशा वेळेला कुठला प्रकार जर घडला त्यावेळेला सर्वसामान्य नागरिकांनी काय नेमकं करायचं याबाबतचं एक प्रात्यक्षिक या सगळ्या संदर्भामध्ये दिलं जाणार आहे आणि त्याचाच आढावा आता सध्याच्या घडीला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतला जातोय. महत्त्वाची बाब म्हणजे आर्मीचे वरिष्ठ अधिकारी या सगळ्या संदर्भामध्ये आढावा घेण्यासाठी देखील उपस्थित आहे. मात्र एकूणच जर बघितलं तर संपूर्ण देशामध्ये mockdrill राबवण्याच्या ज्या सूचना आहे त्या सूचना दिल्या गेल्यानंतर आता त्याबाबतची तयारी जी आहे ती स्थानिक पातळीवर या ठिकाणी सुरू झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.
नागपूरच्या हडस हायस्कूलमध्ये मॉकड्रिलची तयारी सुरू आहे. युद्ध झाल्यास स्वतःची सुरक्षा कशी करायची हे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. केंद्र सरकारने दिलेल्या निर्देशानुसार नागपुरातील हडस शाळेमध्ये mockdrill घेण्यात आलाय. नागपुरात रिझर्व्ह बँक आणि ऑर्डिनन्स फॅक्टरी हे दोन संवेदनशील ठिकाणे आहेत, त्या ठिकाणी हे mockdrill घेण्यात आलंय. मॉकड्रिलची तयारी सध्या सुरू आहे. तर उपराजधानी नागपूरमध्ये सध्या ही मॉकड्रिलची तयारी आता सुरू आहे.
भारत आणि pakistan च्या तणावपूर्ण स्थिती जी तयार झालेली आहे त्या स्थितीवर जे आहे ते आता अ, ब- केंद्र सरकारने जे आहे ते mockdrill घेण्यासाठी सांगितलेलं आहे. मॉकड्रिलच्या पार्श्वभूमीवर नागपुरात जे आहे ते हडस शाळेमध्ये जे या प्रकारचा असा mockdrill घेण्यात आला आहे. याची पूर्वतयारी म्हणून, मॉकड्रिलची पूर्वतयारी म्हणून इथे एक अ, जोरदार रिंग आणि बेल वाजवण्यात आलेली आहे आणि या बेल वाजवल्यानंतर जे विद्यार्थी आहेत ते कशा प्रकारे सुरक्षित राहू शकतात ते अ, या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. एकूणच पाहता प्रशासनाला अजूनपर्यंत भले सूचना अ, मिळालेल्या नसल्याची माहिती मिळते, मात्र ते येतील आणि लवकरच अशा प्रकारचे जो mockdrill आहे ते संपूर्ण शहरात प्रशासनाकडून घेण्यात येणार असल्याची माहिती मिळते. कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, Pudhari News, Nagpur.